हे लावू का झाडामध्ये
काय
कांदा?
मग ते खालच्या बाजूने कांदा उगेल ना. तर फ्रेंड्स, मम्मानी सकाळी सकाळी बुब्बूसाठी काय ऑर्डर केलंय? गेम.
अरे व्हेरी गुड.
तर मम्माने आलेल्या गेमसाठी बुब्बूनी पटकन डोसा संपवून टाकलाय,
तर आहे बघूसाठी हा एक गेम.
पण तो मी एन्जॉय करणार आहे असं.
साईड लाव. अँड का जात नाही हर्ष?
<laughs> पहिला पहिला सगळे पाठी ठेवून घे. त्या ब्लॅक लाईनच्या पाठी ठेव पहिला सगळ्या बेटा. हे बघ, इथे ठेवलं
आ कर रे, आ कर.
काय
कसं लागतंय? कडू लागतंय?
थोडस ठीक आहे बाई.
तिखट आहे?
हा पण काय आहे काय
पालक
हे ठेवलं. वन टू अँड ये गोल. हे साईडला कर ना, हे साईडला कर म्हणजे याला जागा होईल. हा इथे ठेव, एक बोट ठेव याच्यावरती आणि पाठी घे, पाठी घे, असं पाठी घे. सोड बोललो की सोडा, घे पाठी घे. हा सोड. अरे वा. बाकी या गेमचं नाव आहे string hockey, indoor play, stress buster, easy to play. But काय ह्याचं प्ले प्ले कसं करायचं आहे? हे खूप मिरचीवालं हे वाढलं ना. आणि या सकाळी पूजानी काय लावलं अजून?
का लावायचंय?
कांदा टाइमपास मध्ये. अच्छा ते वरच्या वरती आहे.
तर ठेवलं हिने, बघितलं ना कसं केलं.
हा बुबूने त्याला शेंडी तोडून टाकली फ्रेंड्स कांद्याची. जेवणात बनले फ्रेंड्स मस्तपैकी वाटाण्याची उसळ आणि पालक राईस.
चिकन टिक्का सँडविच, दोन समोसा, पोटॅटो वेफर्स. भाईसाहेब तुझ्या विश लिस्ट केलं नाही, पण त्या लिस्टमध्ये हे सगळं असतंच.
पण मी ते केलं का ऑर्डर? पण मी केलं का ऑर्डर? नाही ना.
काय बोलावं माणसाने.
बरं मी काय बोलतो, मी Bhavyala इग्नोर करतो बरं का.
ऐक ऐक,
आपल्याला प्रँक्स हे हेरे त्याचे कमेंट्स येतात, मला पण इंटरेस्ट आहे.
मी एका व्यक्तीला इग्नोर करणार आहे आता, ठीक आहे.
काय झालं?
तो इग्नोर,
मम्मा काय झालं?
मगापासून करतोय मी, पण म्हटलंय चला तुमच्यासोबत शेअर करतो, बघूया.
एक मिनिट, इग्नोर केल्यासारखं कर.
चला आपण
तुला काय झालं?
मला काय नाही झालं बघू.
तर फ्रेंड्स मी निघतो जिमसाठी.
बोल काय?
माझी बॅग कुठे जिमची?
तिथे कॉर्नरला.
आत्ता मी इथे काढून ठेवली होती ना, कुठे गेली जिमची बॅग? आणि जिमची बॅग भेटली फ्रेंड्स. अरे बोल ना, सोड तिला, मला विचारू ना, उलट विचारते सांगेन.
सोड बघू, त्याला जाऊ दे. तो गेल्यावरती आपण खेळायला तिकडे जाऊ.
पूजा काय करतेय?
मला का बोलतो? तू बोल ना तिला. तुझी बॅग आहे ना, तू बोल ना तिला.
पण मी सध्या इग्नोर करतोय तर तू बोल ना सोडायला.
मी का बोल बघू, सोड. तुझी बॅग घे, तुझी बॅग घे.
बॅग भरतो पटपट आणि मग निघतो जिमसाठी.
Hush, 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 hush,
पूजा माझं टी शर्ट कुठे आहे जिमचं?
ते सांगितलं ना,
अरे तुला काय समजतंय? मी तिला बोलतोय इग्नोर करतोय तरी तू मलाच सांगते का?
ती तिने उघडून दिलंय तुला.
तू सांग मला पूजा कुठे आहे?
इथून मला दिसतंय ते बाई, इथून मला दिसतंय. सहा महिना तू तिथे तिथेच राहणार ना, कळलं ना?
पूजा तू मला सांग माझं टी शर्ट कुठे आहे?
अरे त्या कपाटात आहे, तिथे सांगितलं ना तुला मी.
अरे यार तू पागल आहे, मी तुला सांगतोय मी एका व्यक्तीला इग्नोर करतोय म्हणून मी तुझंच नाव घेईल, तुझ्याशीच बोलेल.
काय भेटलं?
बेल वाजली आणि हिला सांगितलेलं दरवाजा उघडायचा नाही. तुला काय सांगितलेलं? फ्रेंड्स पूजाने काही क्लीनर माग वॉशिंग मशीन क्लीनर मागवलं काहीतरी, तर ते नाही आली पाठी. पूजा आहे घे तुझ्यासाठी, तुझं आलंय झेप्टोची ऑर्डर. चल पूजा, बाय बाय, काळजी घ्या पूजा, मस्ती करू नको जास्त, ठीक आहे?
बाय
बाय पूजा,
बाय.
मी येतो लवकर. काय आणू तुझ्यासाठी येताना?
नो,
काय आणू? पॉपकॉर्न आणू तुझ्यासाठी? हा पूजा, मग काय आणू?
नको, काहीच नको.
तुला केक खायचा होता ना त्या दिवशी?
नाही खायचं पण मला आता.
नाही पूजा तर आलं, पूजा खरं वेगळ्या लेवलची आहे. तिला मगाशी तीन चार वेळा बोललोय तरी पण तेच.
अरे मग तू डायरेक्ट बोल ना त्या व्यक्तीशी.
नाही, मी तुझ्याशी मी बोललो ना एक त्या व्यक्तीला काही इग्नोर करणार आहे मी. कोणता केक?
मग मला कशाला मध्ये घेतो?
अरे तू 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 काय केक खाणार आहे?
त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला कोणता केक आवडतोय तुला माहिती नाही?
पण नाही, मी आणणार तर नाही, मी तुला बोलतोय फक्त. तुला केक खायचा आहे का?
नाही खायचंय.
तुला पाहिजे आहे का पूजा?
नाही पाहिजे. नाही.
तुला तू फ्रेंच फ्राईज, बरं तू फ्रेंच फ्राईज खाणार आहे?
नाही खाणार आहे.
कोण खाणार आहे फ्रेंच फ्राईज मग?
तू खाणार आहे? केक खाणार आहे? केक
पूजा, तुझ्याशी बोलतोय मी पूजा.
कोणता केक खाणार आहे?
चल मी जातो, बाय.
हा, चॉकलेट वाला केक हवाय.
मी नाही आणणार, तू पाहिजे तर तुझ्यासाठी बोल.
चॉकलेट वाला केक हवाय.
नाही पूजा, चल bye bye Puju, I love you baby, bye, take care.
तुझ्याशी बोलत नाही हर्ष? का हर्ष तुझ्याशी बोलत नाहीये का बेटा? काय केलं? हा, हर्षने काय केलं?
चल जाऊन येतो काय. चल पूजू, बाय. पूजा बाय.
बाय कर हर्ष.
नाही पूजा,
तू
ती बाहेर पण नाही आली बघायला, जशी नेहमी येते तशी. तिला पण नाही आवडलं वाटतं ते, कारण की मी ब्लॉग तर उशिरा चालू केला, त्याच्या अगोदरपासून मी तिच्याशी बोलत नाही. ऍक्च्युली ती खेळणी काढते सगळ्यांना तशीच ठेवते. मी म्हटलं तू ते नाही आवरणार, मी पण नाही मग तुझ्याशी बोलणार. म्हणजे थोड्या टाइम तिने ट्राय केलं ट्राय केलं बोलायचं, बट मी इग्नोर करत आलो. पण ती पण आता नाही लक्ष देते. जीवन एक बस प्रॉब्लेम झालाय छोटासा. स्कूटीमध्ये जी डिक्कीमध्ये स्पॅरमध्ये मी एक्स्ट्रा पाण्याची बॉटल ठेवतो, त्याच्या लिकेजमुळे सगळं ओलं झालंय. शूज पण ओले झालेत खालून.
वाट पाहती वा.
केळे कसे?
पन्नास रुपये डझन.
अर्धा डझनच कच्चे नसतील ना? बाकी आपल्या स्क्रीनवरती फ्रेंड्स परत दिसते ही लाईन, परत यायला लागले. आणि त्या साईडने आता ना तो ग्लू पण निघतोय. आणि बघा स्क्रीन दाबली की आत जाते.
बेल वाजवली.
हा मी काय करतोय माहिती आहे ना, बाबाला इग्नोर करतोय. मी आलो खाली जाऊन, मी विसरलो. मी बॉटल बॅ स्कूटीमध्ये पाण्याची बॉटल ठेवलेली ना, ऐकलं ती लिकेज झाली, तर ते खालचं भिजलं सगळं, मग ती बॅग पण भिजली खालून.
हम्म.
वाटलं जागी असेल. आपलं नाही होत तसं फ्लुएंटली की काहीतरी ठरवले आणि ते होतात गोष्टी. की मी आज ठरवले बुकूला इग्नोर करेल तर बुकू समोर समोर येते.
जाऊ खाली आणि आपली डिक्की क्लीन करून येऊ.
उठली असेल, आवाज दिला बघ. कोण आहे?
ही आपली परी आणि दादा आलाय बुबूला घ्यायला.
परी ये परी,
हा जे तिला उठवतो, ये तुम्ही आल्यावरती उठेल ती बघून.
बुबू परी आली आहे, परी आली, परी लवकर ये. हळू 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 हळू.
अरे बापरे, एकदम फास्ट.
हे बघ केवढ्या लगेच उठले परी आल्याबरोबर. जा खेळा. दादा कुठे गेला? दादा ये.
चल पाहूया.
काय झालं का? तू आणि परी दोघी जणी तो गेम खेळा ना दुपारी आणलेला तुझा नवीन. हा हा, बस तिथे ये बस.
परी खेळते इथं इथं आणलं.
नंतर आणून सोडते दादा तिला.
मला धुरंधर कधी बघायला भेटणार आहे ते माहित नाही.
मग जा बघ जा.
तसं पण जानेवारीमध्ये तो बोलतात येणार आहे नेटफ्लिक्सवर,
मग कशाला जातोय? झालं आता किती दिवस
पण असे मूवीज थिएटरमध्ये बघण्याचा एक्सपिरियन्स.
आता झाले. जर थिएटर मध्येच येणार आहे तर कशाला ना.
अरे बघ, खेळ बघ, इथे थोडंसं खराब झालं इकडे.
ते खराब नाही, ते काय नाही, चांगलं असतं.
नाही पण मी ऐकलंय जरासं डाऊटफुल असं.
तिकडे जा, बाहेर बस.
काय लावायचं आहे
हे बाई, मधला पोर्शनला असं इथे लावायचं.
दाखव
हे वाला हे वाला पोर्शन ना इथे यायचं.
मला. समजलं
उठ साईडला हो.
काय इथं प्रॉब्लेम आहे बनायला.
हा लय घाण वास येतोय तुझं.
काय
उठ उठ उठ.
एक दिवशी घामाचे असे, आता तर काय जास्त घाम नाही आला, पण जेव्हा येईल ना, जेव्हा प्रॉपर आपली जरा हार्डकोर ट्रेनिंग चालू होईल, मग पूर्ण पिळेल एखाद्याच्या अंगावरती पूर्ण टी शर्ट. मग काय करशील
मी उलटी करेन तुझ्याच अंगावर.
झोपेत?
झोपेत का होईना पण करेन ना.
पण ती उलटी केलेली तुझ्याच अंगावर पडणार.
ग बस हर्ष. थांब, हे हे लावून ठेवू दे.
म्हणजे फक्त खोटं खोटं होतं, वास येतो. आता कसं, आता बाजूला एवढ्या जवळ मग
येतोय येतोय येतोय. काय? हा होय, तू डोळ्यावरचे केस साईडला कर.
पूजा जाऊ दे, ती गेली. हे कसं होतं,
दाबायचं ते.
अशी वेगळे वेगळे टास्क असतात ना घरी रोज रोज.
परीने भावाला किती छान नाव ठेवलंय, भाऊ.
काय ठेवलं भाऊ? अरे वा, परी तू काय बोलवते भाव्याला? भाऊ. अरे वा,
मम्मी पण
ओके परी. हा
मम्मी पण बोल.
अच्छा, तुझी मम्मी पण भाऊच बोलते. ओके,
मी बाय बाय.
मम्मा टाकते
तर फ्रेंड्स, परी बुग्गूला बोलवते भाऊ आणि सरुताई पण. आणि पूजू पूजू काय बोलवते भा भाव्याला?
बुग्गू.
जय. हॅलो. हाय हाय.
हे दोघी पण पाटिया विंडो मध्ये नाही खेळायचं.
पिंक वाला जॅकेट आहे तिथे.
पाटिया चला पाटिया.
कोण भाऊ? मी.
येत आहे तुम्ही दोघं?
जाते तू जा. हे घेते, हे जाते खेळायला, हे घेऊन जाते.
ए डायपर पूजा पूजा डायपी डायपी.
हा. Bhaavyaपेक्षा वरचं खाल्लंय मी आज.
अच्छा, एवढं सगळं सांडलं ते. मी अजून खायला स्टार्टच नाही केलं.
हे कोणी सांडलं?
ते ह्या डब्याचं काहीतरी आहे का कपचं काहीतरी.
चहा आहे तो, चहा.
हा, मग ह्याचं काहीतरी पडलेलं आहे. बाकी आपला प्लॅन चहाचा नव्हता, बट आता बनल्या तर प्यावा लागणार, वेस्ट नको करायला. पनीर खायचं होतं त्या दिवशी घेतलेलं, बट हे असं कडक झालंय दगडासारखं फ्रीजरमध्ये. आणि मी त्या दिवशी एक क्यूब आणली होती, स्लाई क्यूब आणली होती ह्याची चीजची. पूजाने आज डोसे बनवले त्याच्यामध्ये, ते वापरून टाकलं. तर मी आता म्हटलं यार आता चीज नाही बटर आहे आपल्याकडे, पण पूजाने त्याचसोबत चीजचं पूर्ण पूर्ण स्लाइस आणला. Thanks आणल्याबद्दल.
Bhaavyaला पण लागतं ते खायला म्हणून आणलं.
हा, बट माझ्या पण एक स्लाइस पूर्ण कामी येणार आता, एक चीज क्यूब. ते आता पनीर काय थंड झाल्याशिवाय मी हे खाणार नाही. मी ते दोन्ही मिक्स अर्धा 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 करून खाणार आहे.
अरे टॉस कर ना त्याच्यापेक्षा जरा ते.
नाही, मला कच्चंच खायचं आहे.
आळस आलाय बोलते टॉस करायला.
नाही, आळस वेगळा आणि ते कच्चं हे करणं वेगळं.
ग बस, खोटं बोलून.
चला नाश्ता करून घेतो आणि थंड थंड पाण्याने आंघोळ करून घेतो. बायकोनी बनवले कोथिंबीर वडे,
मस्त आलं ना?
मस्त झालेत खूपच गडे. नजर ऐसे देऊन तिला वाटे मी तिला घाबरे, पण तिच्या या अशा वागण्यात मला माझं सुख सापडे.
ना ताट आणते.
म्हणजे पूजा, ती माझं मन भरून येतं असं सगळं बघून यार. म्हणजे बघा ना, पापडांचा लेअर, त्याच्या खाली अजून कोथिंबीर वडी. गाण्याचा आवाज कमी कर, गाण्याचा आवाज कमी कर, गाण्याचा आवाज कमी कर. बुग्गू तिकडे सरुताईकडे गेली आहे आणि तिथं काय मजा चालू आहे तिची. वा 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 वा. हे असे फ्रेंड्स भेटले ना ते.
चल तिला घेऊन येते.
<laughs> जा जा जा, आरामात ये
आरामात नाही, पटकन जेवायचं पाच मिनिटं.
तू, आरामात ये पूजा. चावी घेऊन जा. गेली ती, चालत गेली शिड्यांनी. आता पूजा सांगूनच गेली पाच मिनिटात जेवण घे, तर पटपट जेवून घेऊ. The greater flood बघता बघता नेटफ्लिक्सवर. हे दोघं आले थोडं लेट आलेत, पण ठीक आहे, कंटिन्यू करू आपलं Bhaavyaला इग्नोर करायचं.
पूजा किती टाइम आली.
बेल ऐकत नाहीये
पण मी म्हटलं की टीव्ही पॉज करतो तो मी फ्लडवाला मूवी बघतोय.
ही पोरगी येता येईना.
किती वेळ झाला तुला जाऊन?
अरे किती वेळ झाला म्हणजे किती वेळच झाला.
मला बोलून गेलीस पाच मिनिटात जेवण झालं पाहिजे.
मग
मग मी जेवलो पटापट.
पण तिचं व्हायला नको का? ते काय घेऊन आले?
काय मी तुझ्याशी बोलतोय फक्त.
मग मी पण तुझ्याशीच बोलते. तिने काय घेऊन आले ते बघ, हे मी तुला सांगितलं.
अरे मी तुला इग्नोर करतोय यार, तुला सारखं सांगायची काय गरज पडते यार.
अरे यार, हा मला लक्षातच नाही ना, मला लक्षातच नाही. पण तिने आवाज दिला तुला.
हा पण मी कुठे, मी तर तुझ्याशीच बोलतोय.
ए बुगू, बुगू,
ती पण इग्नोर करते. <laughs>
बुगू, हर्ष बरोबर तू बोलत नाहीये का ग? तुला नाही बोलायचं हर्ष बरोबर? जर पसारा काढलास, दुपारी बॉल फोडला तर मी काय फोडेन लक्षात ठेव.
लगेच पासवर्ड चेंज कर, लगेच पासवर्ड चेंज कर. गुस अकाउंट आहे ना तुझ्याकडे? पासवर्ड चेंज करायला जा. फेसबुकचा पण त्याचा पण. फिशिंग अटॅक चेंज झाला. गुड.
काय करतो? भांडी घालतोय की भांडी घासतोय?
फ्रेंड्स, फर्स्ट टाइम असं झालंय, बारा होऊन गेलेत आणि कालच्या दिवसात आपल्याकडून व्लॉग पडला नाहीये. Okay, and this I think this is the first time की पूर्ण दिवस आपण यूट्यूबच्या अकाउंटवरती काही टाकलं नाही. रील्स, कोलॅबरेशन्स, ह्याचं त्याचं सगळं सगळं सगळं. म्हणून थोडं प्लॅन आउट करू, काहीतरी करू, बट एक फिक्स शेड्यूल किंवा काहीतरी घेऊन येऊ. काय करते बा चार्जर समोर?
बुगू चार्जर आहे तो, नको खेळूस. तसं पण तो तुझ्याशी बोलत नाहीये.
पूजा तू काय खाणार आहे? पूजा पूजा तू काय खाणार आहे?
खाणार आहेस
तुझ्याशी बोलतोय मी, तू माझ्याशी बोल. तू काय खाणार आहे पूजा मला सांग. तुला जे पाहिजे ते मी मागवतो.
पिझ्झा?
झोमॅटो करू?
करू दे झोमॅटो.
अरे पूजा, मी तू जर मी तुझ्याशी बोलतोय, तू दुसरीकडे का कम्युनिकेट करते?
तिला नको विचारायला का?
नाही, मी तुला विचारतोय.
काय करू? त्याला सांग ना ऑर्डर त्याच्या मोबाईल मधून, त्याला सांग करायला. त्याचा त्याचा मोबाईल आहे ना, त्याला सांग ना करायला प्लीज, त्याला सांग. ए लाईन कशी आली ही? काय लागलं? जाऊ दे, ते पिंपल आलंय. तू असं पकड, थांब असं. आणि त्याला बोल, बोल आता माझ्याशी, बोल बोल आता माझ्याशी, बोल.
त्याला बाद आहे तू, त्याला बाद आहे. त्याला सॉरी पण बोल.
नाही.
सॉरी बोल, मग बोलेल तो, पिझ्झा ऑर्डर करेल. मग बोलणार नाही तो तुझ्याशी.
कोणत्या कंडिशनवरती मी कधी जेवण ऑर्डर नाही करणार, मी आवडीसाठी करेल.
काय?
सॉरी बोल मग हे करेल, तसं नको, तसं नको, सॉरी नको.
नाही बोलला ना. तुझ्याशी नाही बोलला ना. तुला बुग्गू म्हणून आवाजच नाही दिला त्याने.
पूजा, पूजू,
त्याला बोल बुग्गू म्हणून मला आवाज दे.
बुकदेना बाला बुकदेना बाला अदगा बाला.
पूजा हात, पूजा हात दे तुझा, तुझा हात दे.
दे हात दे त्याला हात.
पूजा तू काय करते रे, मी तुझ्याशी बोलतो तर? I love you Pooja. पुढे मी तुझा पाय मसाज करू? पाय दुखतात ना खेळून खेळून?
बुग्गू काय करतो बेटा?
पाय दुखतात ना? पाय दुखतात ना बेटा तुझे पाय खेळून? हम्म?
नाही.
बेटा मी तुला विचारतोय पूजा बेटा, पाय दुखतात ना पाय खेळून खेळून?
बुग्गू तर माझे पाय दाब- दाबतोय, मी नाही कुठे खेळायला जात. तुझे पाय दाबायला सांग त्याला. तू सायकल चालवले ना आज.
एक मॅजिक दाखवू बेटा? बेटा एक मॅजिक बघणार?
तो काहीतरी विचारतो, एक मॅजिक दाखवू का?
बेटा एक मॅजिक बघणार का?
हो.
हा पूजू बेटा, पूजू बेटा मॅजिक बघणार? <laughs>
हो बोल बुग्गू.
हो.
पण मी पूजाशी बोलतोय ना फ्रेंड्स, मी जर पूजाशी बोलतोय तर दुसरा का कोण आन्सर देतोय?
त्याला बोल ना, माझ्याशी बोल.
मी फक्त पूजाशी बोलतोय घरामध्ये.
त्याला बोलायला तर बोल तुझ्याशी.
तिला माझं बोलणं नाही, तिला पिझ्झा पाहिजे.
त्याला बोल ना, सॉरी बोल, जाऊ दे, सॉरी बोल.
पण सॉरी बोलायला काय चुकी थोडी केली आहे, मी इग्नोर करतोय.
बुग्गू एक मिनिट, त्याने तुला गेम, बुग्गू त्याने तुला गेम दिला ना आज नवीन, त्याला बोल ना सॉरी बोल.
मी थोडी ना रागवले तुझ्यावरती, मी इग्नोर करतोय असंच. मला पाहिजे तर मी आता आवाज देईल की बाळा इकडे ये बेटा. पूजा पकड तिला, पक. आणि मी उठतोय पूजा.
तू बोल ना मग.
जाऊ द्या फ्रेंड्स, चला जाऊ द्या. I think आता जास्त झालंय, नको ते इग्नोर करायचं. तसं पण अर्धा टाइम फुल झालाय, दिवस पण संपत आलाय. कंप्लीट करूया आणि बघूया आता एका छोट्याशा व्यक्तीला कसं वाटतं जेव्हा इग्नोर करणाऱ्या व्यक्ती त्याला अर्ध्या दिवसानंतर बोलतो की इकडे ये.
त्याला सांग ना मग ऑर्डर करायला.
बुग्गू, बुग्गू, बुग्गू बेटा, एक नको करू
हर्षने आवाज दिला बघ Bhaavya. नाही बोलणार आहे तू हर्षी.
बुग्गू ये बेटा, इकडे इकडे ये बेटा. I love you बेटा. मी तुला इग्नोर करत होतो बाला, मी तुझ्यावरती रागावलं नव्हतो. बाजूट बाजूट, I love you, I love you. ठीक आहे, ठीक. तू काय खाणार मला सांग, काय खाणार? पिझ्झा नाही, पिझ्झा पिझ्झा काय नाही, रात्रीचा नको पिझ्झा, समजलं?
तिचा क्लिप कुठे आहे? इथे
I love you.
इथे.
कोणता हवाय पिझ्झा?
Blue color.
Blue कलरचा कोणता पिझ्झा असतो? ब्लू कलरचा पिझ्झा नसतो.